नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण प्रहार न्यूजलाईन पाहताय. आज दिवसभरातील महत्त्वाच्या हेडलाईन पाहूया. आज देशभरात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण. पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावर बाराव्यांदा तिरंगा फडकावला. ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही आता भीक घालत नाही, नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून ठणकावलं. आता रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाकला इशारा. ऑपरेशन सिंदूरच्या वीरांचा सन्मान. हवाई दलाच्या नऊ जवानांना वीरचक्र, बीएसएफच्या सोळा जणांना शौर्य पदक. ऑपरेशन सिंदूरच्या वीरांचा आज सन्मान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा निवासस्थानी, मंत्रालय आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या परिसरात केलं ध्वजारोहण. जम्मू आणि काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यामध्ये ढगफुटी, सेहेचाळीस ठार, अडतीस जणांची प्रकृती चिंताजनक, एकशे सदुसष्ट जणांची सुटका, अजूनही दोनशे जण बेपत्ता असल्याची माहिती. छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादीमध्ये बढती. सूरज चव्हाण यांना सरचिटणीस बनवण्याचा निर्णय कोर ग्रुपनं घेतला. अजित पवार यांची सारवासारव. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी. जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर अश्लील शिवीगाळ, अतुल लोंढे यांचा गंभीर आरोप. शिवसेना चिन्हावरची सुनावणीची तारीख अखेर ठरली. सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गटाची धाव. ठाकरे गटाच्या याचिकेवर ऑक्टोबरमध्ये होणार सुनावणी. शिवसेना वादाची सुनावणी आता आठ ऑक्टोबरला होण्याची शक्यता. सिंधुदुर्गामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय पोलीस परेड ग्राउंडवर मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण. कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा जोर. कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी ह्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पालघर ह्या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी.